नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण dingarichi bhaji बनवणार आहोत. या शेंगांना आपण मुळ्याच्या शेंगा असे देखील म्हणतो. इथं मी पाव किलो 200-250 ग्रॅम डिंगऱ्या घेतलेल्या आहे. या डिंगऱ्या मी इथं अशा प्रकारे 1 इंचच्या आकाराच्या तोडून घेणार आहे. अशा प्रकारे डिंगऱ्या मी इथं तोडून घेतलेल्या आहे. या डिंगऱ्या आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजी बनवण्यासाठी आपण शेंगदाणे, लसूण, हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे यांच्या वाटण आपल्याला ओबडधोबड मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारचे ओबडधोबड वाटण मी इथं करून घेतले आहे. हे वाटण एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत. पॅनमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला मोहरी, जिरे घालून घ्यायचे आहे. तसेच बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. कांदा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. 1 चमचा हळद घालायची आहे. मिक्सरमधून काढून घेतलेले वाटण आपल्याला पॅनमध्ये घालायचे आहे. तेलामध्ये हे वाटण चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे आहे. वाटण चांगले परतून झाल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. हा टोमॅटो मऊ शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. मसाले चांगल्या प्रकारे आपल्याला पॅनमध्ये परतून घ्यायचे आहे. मसाले चांगले परतून झाल्यानंतर आपल्याला तोडून घेतलेल्या डिंगऱ्या घालायच्या आहे.
या भाजीमध्ये आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे. मसाले आणि डिंगऱ्या हे आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. वरतून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटं झालेले आहे, आपली भाजी शिजलेली आहे. भाजी जर थोडी शिजलेली नसेल तर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून ही भाजी 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. भाजी आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. पुन्हा आपण झाकण ठेवून ही भाजी 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. ही भाजी खायला खूप स्वादिष्ट चविष्ट लागते. आपण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपली डिंगरीची मुळ्याच्या शेंगांची भाजी बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.